नमस्कार मंडळी, mi_kokani_parag या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. शुभ सकाळ. आज आहे गणेश चतुर्थी, म्हणजे आपल्या बाप्पाचं आगमन. ते सगळे गणपती आले. हे बघा, सगळे तयार झाले.
अरे मी दिसन का व्हिडिओ मध्ये? मी
हा बघ, दिसतोच आहे.
दिसतोय ना? हा.
चला. तर आमच्या अजून गणपती नेले नाही. इथे 4 गणपती आहे अजून, ते न्यायचे, ते येतील न्यायला. बाकीचे गणपती नेली, आम्हीच राहिलो. नेऊया आपण.
हा आमचा गणपती.
हा आमचा गणपती.
आणि हा आमचा गणपती.
हा दिवेशचा. हा कोणचा? कोणचा रे? नाव बघ, नाव असं.
नाही.
हो बघ बघ बघ.
ओ बघ, कितना बडा डायमंड है.
तर मंडळी, आज दिवसभर पुरा गाजवून टाकायचा आहे, कारण आपले बाप्पा आपले आगमन आले आज. फुल धमाल करूया रात्रभर. चला बाय. मंडळी, हा आमचा गणपती.
दीप सुमनानी आरास करीतो, गणराया तुझला मनोमनी स्मरतो.
गणराया तुझला मनोमनी स्मरतो.
ठाव नाही देवा वेड तुझे लागले, माझे मला विसरून तुला सारे वाहिले.
माझे मला विसरून तुला सारे वाहिले.
भान हरपुनी जाते तुझी भक्ती करताना, भान हरपुनी जाते तुझी भक्ती करताना, तुझी भक्ती करताना वर द्यावे पामराला. मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला.
तुझा रे, नाद घुमला.
आम्ही आलो गावात, आलो गावा, मामी आलो गावा, कुशाल कोंबडी.
जावई तुमचा मुंबईवाला, पागल सुटबुटवाला, जावई तुमचा मुंबईवाला, डोळ्याला गॉगल सुटबुटवाला,
डोळ्याला गॉगल सुटबुटवाला, डोळ्याला गॉगल सुटबुटवाला.
आम्ही रे आले हलवा गावा, मामी हलवा गावा, कुशाल कोंबडी.
बारा दिवसात मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
मामी तुमचा लाडका जावई, मला म्हणता अशी कशी सवय,
मला म्हणता अशी कशी सवय, मला म्हणता अशी कशी अशी कशी सवय?
पाठी घे जरा. पाठी जा, पाठी.
लावा का लुगडा लावा मामी लुगडा लावा,
खुशाल कोंबडे टाकून देवा मामी आलो. आलो गावा मामी आलो गावा, खुशाल कोंबडी राखून ठेवा आम्ही आलो. आलो गावा, खुशाल कोंबडी राखून ठेवा आम्ही आलो.